लोकसभा निवडणुकीनंतर या निवडणुकीत झालेल्या राजकीय फायद्या तोट्याचा हिशोब सर्वच राजकीय पक्ष करत आहेत. त्यात राज्यातील सत्ताधारी असलेल्या महायुतीला या निवडणुकीत जबरदस्त नुकसानीचा सामना करावा लागला आहे. एकीकडे केंद्रातील मोदी सरकार कसंबसं वाचलं असलं तरी या सरकारचं भवितव्य मित्रपक्षांच्या पाठिंब्यावर अवलंबून आहे. मात्र दुसरीकडे महाराष्ट्रात महायुतीची दानादान उडाली असल्यानं 4 महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीमधील घटक पक्षांसमोर मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. पण पराभवाची योग्य समीक्षा करून समोर आलेल्या त्रुटी दूर करून विधानसभा निवडणुकीसाठी वातावरण तयार करण्याऐवजी महायुतीमध्ये आरोप प्रत्यारोप आणि विधानसभेच्या जागांवरून वादावादीला तोंड फुटलेलं आहे. त्यात महायुतीमधील शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी विधानसभा निवडणुकीत 80 ते 100 पर्यंत जागांची मागणी केल्यानं युतीमधील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपाचं टेन्शन वाढलं आहे. नुकत्याच झालेल्या शिवसेना शिंदे गटाच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यात रामदास कदम यांनी शिवसेनेसाठी 100 जागांची मागणी केली होती. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये दारुण पराभव झाल्यानंतर आता महाविकास आघाडीचं आव्हान परतवण्यासाठी युती करून लढणं भाजपासाठी अपरिहार्य झालेलं आहे. पण विधानसभेच्या अनेक जागांवरून शिवसेना शिंदे गट आणि भाजपामध्ये रस्सीखेच होत असल्यानं महायुतीमध्ये वाद होणं अपरिहार्य आहे. विधानसभेच्या जागा वाटपामध्ये भाजपा आणि शिंदे गटामध्ये काही जागांवरून वाद होणं निश्चित आहे. दोन्ही पक्षांमध्ये वादाचं केंद्र ठरतील अशा काही वादग्रस्त जागांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. लोकसभा निवडणुकीत जागा वाटपाला झालेला उशीर, काही जागांवरून झालेला वाद, एकमेकांच्या जागांवर केलेली दावेदारी, काही ठिकाणी उमेदवार बदलताना झालेल्या चुका याचा मोठा फटका महायुतीला बसला होता. मात्र लोकसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतरही महायुतीमधील घटक पक्षांमध्ये अनेक ठिकाणी जागांवरून दावेदारी आणि वादावादीला सुरुवात झाली आहे. यात भाजपा आणि शिवसेना शिंदे गटात अनेक विधानसभा मतदारसंघांवरून खेचाखेची सुरू झाली आहे. त्यातही शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार असलेल्या काही मतदारसंघांवरही भाजपाकडून दावा ठोकला जाण्याची शक्यता आहे. भाजपा आणि शिवसेना शिंदे गटामध्ये जागा वाटपावरून हमखास वाद होण्याची शक्यता असलेला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे दीपक केसरकर हे विद्यमान आमदार आहेत. तसेच केसरकर यांनी सलग 3 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता सलग चौथ्यांदा येथून निवडणूक लढवण्याची तयारी दीपक केसरकर यांनी केलेली आहे. मात्र येथील बदललेल्या समीकरणांच्या पार्श्वभूमीवर भाजपा या मतदारसंघांवर दावा ठोकण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या नारायण राणे यांना सावंतवाडी मतदारसंघातून मोठी आघाडी मिळाली होती. या आघाडीत दीपक केसरकर यांचाही मोठा वाटा आहे. तरी भाजपामधील अनेक इच्छुकांनी येथून निवडणूक लढवण्याची तयारी देखील सुरू केली आहे. त्यामुळे महायुतीमधील जागा वाटपात सावंतवाडीच्या जागेवरून भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात वाद निर्माण होऊ शकतो.
2019च्या निवडणुकीतही दीपक केसरकर यांच्या विरोधात भाजपाच्या राजन तेली यांच्याकडून बंडखोरी झाली होती. तसेच त्यांना भाजपाचं पाठबळही मिळालं होतं. त्यामुळे यावेळीही ही जागा शिवसेना शिंदे गटाला सुटली तरी तिथे भाजपामधून बंडखोरी होण्याची दाट शक्यता आहे. भाजपा आणि शिंदे गटामध्ये जागा वाटपावरून वादाचं केंद्र ठरणारा दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण पश्चिम. कल्याण पश्चिममध्ये विश्वनाथ भोईर हे विद्यमान आमदार आहेत. तसेच ते सध्या शिवसेना शिंदे गटामध्ये आहेत. मात्र हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणण्यासाठी भाजपा प्रयत्नशील असेल. त्याचं कारण म्हणजे 2014 मध्ये या मतदारसंघातून भाजपाचे नरेंद्र पवार विजयी झाले होते. मात्र 2019 मध्ये भाजपाने नरेंद्र पवार यांचं तिकीट कापून हा मतदारसंघ शिवसेनेला दिला होता. त्यानंतर नरेंद्र पवार यांनी बंडखोरी केली होती, मात्र ते पराभूत झाले होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून भाजपाच्या उमेदवाराला आघाडी मिळाली होती. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणण्याचा भाजपाचा प्रयत्न असेल. भाजपा आणि शिवसेना शिंदे गटामध्ये वाद पेटण्याची शक्यता असलेला तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण पूर्व. भाजपाचे गणपत गायकवाड हे येथील विद्यमान आमदार आहेत. काही महिन्यांपूर्वी पोलीस ठाण्यात झालेल्या गोळीबारामुळे ते चर्चेत आले होते. येथे स्थानिक पातळीवर भाजपा आणि शिंदे गटातील कार्यकर्त्यांमध्ये मोठा वाद आहे. तसेच गणपत गायकवाड आणि शिंदे गटाचे महेश गायकवाड यांच्यातही टोकाचा राजकीय संघर्ष आहे. त्यामुळे भाजपाने येथून गणपत गायकवाड किंवा त्यांच्या निकटवर्तीयांना उमेदवारी दिल्यास त्यांच्या विरोधात शिंदे गटामधून बंडखोरी होऊ शकते. याशिवाय मुंबईतील अंधेरी पूर्व मतदारसंघावरूनही भाजपा आणि शिंदे गटामध्ये वाद पेटण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे या मतदारसंघातील विद्यमान आमदार ऋतुजा लटके ह्या शिवसेना ठाकरे गटाच्या आहेत. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून शिंदे गटाच्या रवींद्र वायकर यांना मोठी आघाडी मिळाली होती. तसेच ही आघाडी विजयामध्येही निर्णायक ठरली होती. येथे भाजपाची ताकद बऱ्यापैकी आहे, तर शिवसेना शिंदे गटाकडे उमेदवारीसाठी सक्षम चेहरा नाही. त्यामुळे ही जागा आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न भाजपाकडून होऊ शकतो. शिवसेना शिंदे गट आणि भाजपामध्ये जागा वाटपात वाद होऊ शकतो. असा पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे साक्री. साक्री मतदारसंघात अपक्ष आमदार मंजुळा गावित ह्या विद्यमान आमदार आहेत. मात्र मंजुळा गावित ह्या शिवसेना शिंदे गटासोबत आहेत. मंजुळा गावित यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून लढताना भाजपाच्या मोहन सूर्यवंशी यांचा पराभव केला होता. मात्र तत्पूर्वी 2014 आणि 2009च्या निवडणुकांमध्ये मंजुळा गावित ह्या भाजपाकडून निवडणूक लढल्या होत्या. पण त्यावेळी मंजुळा गावित ह्या विजयी होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मंजुळा गावित यांनी भाजपाकडून लढावं असा आग्रह भाजपाकडून धरला जाण्याची शक्यता आहे.
जळगावमधील मुक्ताईनगर मतदारसंघातही भाजपा आणि शिंदे गटामध्ये खडाखडी होण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून भाजपाला बऱ्यापैकी आघाडी मिळाली होती. त्यामुळे आपला पारंपरिक मतदारसंघ असल्यानं भाजपाही येथून आपला दावा पुढे रेटण्याची शक्यता आहे. तर मागच्या वेळी येथून लढलेल्या रोहिणी खडसे ह्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून या मतदारसंघातून निवडणूक लढवतील हे निश्चित आहे. आता रोहिणी खडसे यांच्यासमोर पुन्हा एकदा उमेदवार म्हणून चंद्रकांत पाटील असतील की कोणी भाजपाचा नेता समोर येईल हे जागा वाटपानंतरच निश्चित होणार आहे. महायुतीमध्ये भाजपा आणि शिवसेना शिंदे गटात वादाचं केंद्र ठरू शकणारा सातवा मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ. येथून सध्या काँग्रेसच्या जयश्री जाधव ह्या विद्यमान आमदार आहेत. 2022 साली झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपाच्या सत्यजित कदम यांचा पराभव करून त्या निवडून आल्या होत्या. तर 2014 साली या मतदारसंघातून विजयी झालेले माजी आमदार राजेश क्षीरसागर हे सध्या शिवसेना शिंदे गटात आहेत. मात्र राजेश क्षीरसागर यांना 2019 मध्ये काँग्रेसच्या चंद्रकांत जाधव यांच्याकडून पराभूत व्हावं लागलं होतं. त्यामुळे कोल्हापूर उत्तरची जागा कुणी लढवायची यावरून यावेळी भाजपा आणि शिंदे गटामध्ये मोठ्या प्रमाणावर खल होण्याची चिन्ह आहेत. तसेच त्यावर समाधानकारक तोडगा निघणं सध्या तरी कठीण दिसत आहे. या 7 मतदारसंघांशिवाय मुंबई, ठाण्यासह राज्यातील अनेक मतदारसंघांमध्ये भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात मोठ्या प्रमाणावर खेचाखेची होण्याची शक्यता आहे. त्यामधून समाधानकारक तोडगा निघाला तर महायुतीची विधानसभा निवडणुकीतील वाट काहीशी सोपी होईल आणि आता मोठ्या प्रमाणात बंडखोरी होऊन महायुतीमधील सर्वच पक्षांचं नुकसान होऊ शकतं. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.